हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ झालेली आहे पहाटेची. पहाटेच्या 3 वाजून 32 मिनटं झालेली आहेत आणि आज तारीख आहे 28 ऑगस्ट 2025. तर पहाटेची वेळ आहे आणि आता वेळ आहे डब्बा बनवण्याची. तर इथे मी उठले, म्हणजे ब्रश वगैरे केला, फेस वॉश केलं. त्यानंतर ना लगेच साहेब पण थोड्या वेळामध्ये उठले आणि त्यांनी पण ब्रश वगैरे केला. तर आता त्यांच्यासाठी ना आंघोळीला पाणी ठेवलं आहे आणि आता इथे थोडासा चहा पण बनवून घेते. आणि आंघोळीचं पाणी तापेपर्यंत ना त्यांनी ब्रश केला आहे, त्यामुळं त्यांना ना चहा बनवून देते अगोदर. तर इथे ना चहा बनवताना ना मी अद्रक थोडंसं जास्ती प्रमाणातच टाकते, कारण की अद्रकमुळे ना चहा थोडासा जास्ती चवीचा होतो. मला तर आवडते अद्रक. आणि इथे साहेबांचा ना चहा वगैरे पिऊन झाला होता. त्यानंतर त्यांना जे आंघोळीसाठी पाणी ठेवलं होतं ते पाणी पण एकदम कडक तापलं होतं, तर त्यांना आंघोळीला पाणी उतरवून दिलं. आणि त्यानंतर आता इथे मी भाजीची तयारी करते. तर आज ना भाजीमध्ये गवारीच्या शेंगा बनवायच्या होत्या. तर गवारीच्या शेंगा बनवताना ना कधी पण मी अगोदर भाजून घेते सगळ्या शेंगा. तर हे रात्री ना शेंगा पूर्ण निवडून ठेवल्या होत्या. तर रात्री थोडीफार कामं केली ना भाजीची, तर म्हणजे तयारी वगैरे केली ना, तर पहाटे पहाटे उठून पटकन भाजी बनवायला थोडंसं सोपं जातं. तर मी रात्रीच ना हे गवारीच्या शेंगा पण नीट करून ठेवल्या. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट वगैरे सगळं तयार करून ठेवलं. शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे की नाही हे पण मी चेक करते. संपलं असेल तर रात्रीच ही सगळी तयारी करून ठेवते.
आणि ह्या शेंगा ना एकदम व्यवस्थित असं भाजून घेतल्या ना तर मग कच्च्या वगैरे लागत नाहीत, नाहीतर असंच न भाजता घेतलं ना तर थोडंसं असं कच्चं असल्यासारखं लागतं. तर शेंगा व्यवस्थित भाजून झाल्या, त्यानंतर मी आता डायरेक्टली फोडणी देणार आहे. आणि फोडणी देताना इथे मी एक पळी तेल टाकलं आणि त्याच्यावरती थोडंसं टाकणार आहे, जास्ती नाही. तर तेल घेतलं आणि नॉर्मल फोडणी म्हणजे जसे मी प्रत्येक भाजी बनवते तसं. तर राई, जिरे, कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट आणि काळा मसाला घरगुती आणि गरम मसाला वगैरे हे सगळं टाकून ना फोडणी देणार आहे. तर आता राई, जिरे, कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसणाची पेस्ट व्यवस्थित असं फ्राय झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकले. तर घरगुती काळा मसाला टाकला आहे 2 चमचा आणि गरम मसाला टाकला 1 चमचा. तर 2च फक्त पावडरचे मसाले टाकले. त्यानंतर ना जे गवार आहे ते धुवून स्वच्छ ठेवली होती, तर ती गवार त्यामध्ये ॲड केली आणि त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड केलं 2 चमचे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून याच्यामध्ये ना 1 ग्लास भरून पाणी टाकायचं. आणि त्यानंतर ना आता ही भाजीची जी कढई आहे ती मी दुसऱ्या गॅस स्टोवरती ठेवले आणि आता इथे पटकन मी भाकरी टाकून देते. आणि आज ना चपात्या वगैरे बनवायच्या नव्हत्या, तर साहेबांनी सांगितलं होतं भाकरी बनव म्हणून. आणि भाकरी बनवायच्या म्हणल्या तर मग जास्ती वेळ लागत नाही, त्यामुळं मी फक्त 2च भाकरी टाकायच्या असतात. तर 2 भाकरी इथे मी पटकन टाकून देते. आणि साहेबांना ना थोडासा उशीर झाला होता, तर म्हणजे रिक्षाने जातात ना ते, तर त्या रिक्षावाल्याचा पण फोन आला होता की आज येणार आहे की नाही. तर आता इथे साहेबांची बरोबर म्हणजे कामाला जाण्याची वेळ झाली होती, तर ते निघाले होते आणि सोबतच अनुष्काचा एक महत्त्वाचा पेपर कुरिअर करायचा होता, तर तो पेपर घेऊन पण सोबत घेऊन चालले.
पेपर भिजणार नाही का ते? तिकडं पुढं जर असला पाऊस तर.
तर आता इथे बघा साहेब निघालेत पायी पायी गेटपर्यंत. तसं तर ना रोज रिक्षा ना आमच्या कंपाऊंडच्या आतमध्ये येतो, तर आज थोडंसं रिक्षावाल्याला उशीर झाला होता, त्यामुळं मग साहेब निघाले होते गेटपर्यंत आणि तेवढ्यातच ना रिक्षा आतमध्ये आला आणि त्यामध्ये बसले साहेब आणि आता गेले ते स्टेशनला. तर आता इथे ना किचनची पूर्ण क्लिनिंग आवरलेली आहे. सगळं किचन काउंटर, गॅस स्टोव सगळं आणि किचनची लादी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. तर इथे बघा, त्यानंतर इथे थोडंसं उजडलेलं आहे आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. तर इथे ना जो रोड आहे ना त्या ठिकाणी हे ब्लिचिंग पावडर टाकलेलं आहे, कारण की पावसामुळे शेवाळलेला आहे रोड पूर्ण, त्यामुळे ब्लिचिंग पावडर टाकलं आहे. आणि हे भांड्याचं वॉश बेसिन आहे ना, हे मी ना कधी कधी हप्त्यातून एकदा वगैरे रेडवाल्या हार्पिकने घासते, त्यामुळं ना वॉश बेसिन खूप छान असं चमक येते त्याला. तर आता इथे बघा, हे सगळं किचन क्लिनिंग करण्यामध्ये ना 6:15 झालेले आहेत. तर तसं तर यामध्ये ना 15 ते 20 मिनटं फोनवर बोलण्यामध्ये गेलेत. जेव्हा साहेब स्टेशनला पोचतात तेव्हा तिथून फोन करतात आणि त्यामध्ये मग 15 ते 20 मिनटं जातातच बोलण्यामध्ये. त्यानंतर मी डस्टिंग वगैरे सगळं उरकून घेतलं, झाडू मारून घेतला, डस्टिंग उरकली आणि त्यानंतर आता इथे लादी पुसायला घेतलेली आहे.
आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी किचनमध्ये डबल वेळा लादी कशाला पुसते, कारण की किचनमध्ये ना थोडाफार पसारा असतो, म्हणजे डबे इकडचे तिकडं तिकडचे इकडं करून लादी पुसावी लागते, हंडा वगैरे जाळी वगैरे असते आणि ते सगळं पूर्ण सरकावून इकडं तिकडं मी हाताने पहिलं पुसून घेते लादी. आणि त्यानंतर मात्र वेट मोपने लादी पुसताना ना आपलं सहज फिरवते वेट मोप तिथं. आणि तसं तर लादी पुसायची गरज नसते जास्त किचनमध्ये, पण अर्धवट असं ठेवून कसं क्लीन वाटत नाही ना, त्यामुळं मग मी डबल वेळा इथे वेट मोप पण फिरवते. तर आता मुलं झोपलेली आहेत बेडरूममध्ये, तर पटकन आता मी बेडरूममधली पण लादी पुसून घेते, म्हणजे पूर्ण घर जे आहे ते स्वच्छ आणि क्लीन होईल एकदाशी.
मुझे लगा यार नहाना सही है, फिर मैं अंदर जाने लगा तो एकदम से।
आणि इथे ना बाल्कन्या वगैरे वॉटर वॉश वगैरे करताना मी दाखवलं नाही, कारण की रोज रोज हे सगळे कामं दाखवायचं म्हणलं तर मला स्वतःलासुद्धा थोडंसं बोर वाटतं, त्यामुळे मी ते सगळं डिटेलमध्ये काम नाही दाखवलं. कधी हे तर कधी वेगळं असं काम दाखवते. पण आपल्या गृहिणीची जी कामं असतात ती घरातली किंवा मुलांच्या भोवताली किंवा घरामध्ये अशीच कामं असतात आपली, दुसरं काय आपण बाहेरचं काम वगैरे तर करत नसतो. त्यामुळं मी जे काम करते तेच तुम्हाला दाखवते मी, बाकी मी बाहेरचं वगैरे काही काम करत नाही. बाहेरचं जे काही काम असतं ते वैभवदादा करतो, दुकानला वगैरे जाण्याचं हे ते, तर मी आणि भाजी आणायचं काम साहेब करतात, त्यामुळं ना मला बाहेर जाण्याचा प्रश्नच पडत नाही. तर आता इथे ना माझे आंघोळ वगैरे सगळं उरकली होती आणि मी इथे करते आता नाश्ता बनवण्याची तयारी. तर आज ना पहाटे साहेबांना डब्याला मी भाकरी बनवल्या होत्या, त्यामुळं आता मला नाश्ता बनवावा लागेल वेगळा. नाहीतर ना चपात्या जर बनवल्या ना तर मग मुलं चहा आणि चपाती खातात, त्यामुळं नाश्ता वगैरे बनवायची काही गरज पडत नाही. पण आज भाकरी बनवल्या होत्या त्यामुळं ना नाश्ता बनवावाच लागेल. तर आता इथे वैभवदादा बोलला होता की पोहे वगैरे बनव काहीतरी, पण मी विचार केला की रोज रोज ना असं पोहे सारखं सारखं खाऊन कंटाळलेले असतात मुलं, त्यामुळं त्याच पोह्याने काहीतरी वेगळं बनवावं असा विचार केला मी. आणि आता इथे ना पोह्याने एक वाटी पोहे आहेत आणि त्या एक वाटी पोह्याने मी एक छान असा नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी एक वाटी पोहे इथे भिजायला घातलेले आहेत मी, 10 मिनटं भिजवावे लागतात हे पोहे. आणि त्यानंतर ना इथे एक बटाटं उकडलं आहे, तर डाळ आणि भात लावलं होतं कुकरला, तर त्याच्यामध्येच मी म्हणजे डाळीमध्येच ना एक बटाटं उकडून घेतलं आहे. आणि दुसरी तयारी आहे ती एक छोटासा कांदा घेतलेला आहे, तर तो कांदा ना एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर ह्या 2 मिरच्या पण एकदम बारीक अशा कट करून घ्यायच्या. तसं तर ना मी एकच मिरची टाकणार होते, कारण वैभवदादाला मिरची आवडत नाही, पण नंतर विचार केला की एक म्हणलं तर एकदमच कमी वाटेल, त्यामुळं मग मी 2 मिरच्या घेतल्या तिथे.
आणि तुमच्या घरात जर खूपच लहान मुलं असतील तर मग तुम्ही हे मिरच्या टाकणं थोडंसं अवॉइड करू शकता. याच्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट नंतर टाकावं लागतं, त्यामुळे मिरच्या नाही टाकल्या तरी पण जमतात.
देखो, हम लोग के सैनिकों ने क्या किया?
आणि आज ना मला किचनचं थोडं एक्स्ट्रा काम करायचं आहे, म्हणजे एक्स्ट्रा क्लिनिंग, वरचं पोटमाळा वगैरे सगळं ते क्लीन करायचं आहे. रोज तर म्हणजे जेवढं हाताला येतं तेवढं मी घासत राहते, पुसत राहते, पण ना हे सिलिंग वगैरे म्हणजे सिलिंग वगैरे झाडायची बाकी आहे, पोटमाळ्यावरचे डबे काढून घासायचे आहेत. आणि आता रेशन भरण्याची तारीख पण जवळ आलेली आहे, त्यामुळं ना सगळे डबे वगैरे घासून घेतलेले बरे. आणि हे एक्स्ट्रा सगळे क्लिनिंग करायचे आहे, त्यामुळं ना मी आज थोडंसं पटकन डाळ भात लावून घेतलं. दुपारची वाट बघत बसली नाही मी. तर डाळ भात आता इथे कुकरला लावलेला आहे, फोडणी थोड्या वेळाच्या नंतर देईन. आणि त्याच डाळीमध्ये ना मी एक बटाटा इथे उकडावून घेतलेला आहे. आणि ह्या नाश्त्यासाठी ना एक वाटी पोहे आणि एकच बटाटा लागणार आहे मीडियम आकाराचा, आणि छोटासा कांदा बारीक चिरलेला आणि 2 मिरच्या. आणि त्यानंतर ना फक्त पावडरचे मसाले याच्यामध्ये लागणार आहेत, बाकी काही लागणार नाही, जास्ती साहित्य लागत नाही या नाश्त्याला. तर आता इथे ना पोहे जे आहेत ते एकदम छान असे भिजलेले आहेत. तर आता यांना ना गाळणीने गाळून घ्यायचं आणि याच्यातलं जे काही पाणी आहे ते सगळं घट्ट असं म्हणजे पिळून काढायचं आणि थोडंसं सुक्कं सुक्कं बनवायचं याला. आणि त्यानंतर ना हा जो उकडून स्मॅश करून घेतलेला बटाटा आहे ना तो मी ह्या बाउलमध्ये घेणार आहे. आणि त्याच बाउलमध्ये हे भिजलेले पोहे जे आहेत ते पण घ्यायचे. आणि आता बाउलमध्ये एक बटाटा आणि एक वाटी पोहे झालेले आहेत. तर याच्यामध्ये आता हे छोटासा कांदा जो घेतला होता बारीक चिरलेला तो कांदा पण ॲड करायचा आणि त्यानंतर हे बारीक चिरलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या पण ॲड करायच्या. तर याच्यामध्ये ना जास्ती भाजी वगैरे टाकायची काही गरज नाही. आणि पावडरचे जे मसाले आहेत ते पण एकदम कमी लागतात. पण याच्यामध्ये एक महत्त्वाचं की याचे ना बाइंडिंग चांगली येण्यासाठी याच्यामध्ये ना एकतर कॉर्नफ्लोअर टाकायचं एक चमचा, मोठा चमचा, नाही तर मग एक चमचा मैदा टाकायचा याच्यामध्ये. तर आता इथे बघा पावडरच्या मसाल्यामध्ये ना मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर ना अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तर हे बघा अर्धा चमचा घेतलेला आहे गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकायची आहे पाव चमचा. त्यानंतर ना एक चमचा आमचूर पावडर टाकायचा आहे. तर फक्त हे चारच मसाले मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मीठ सगळ्यात महत्त्वाचं आहे, कोणत्याही पदार्थासाठी मीठ हे सगळ्यात जास्ती महत्त्वाचं आहे.
आणि त्यानंतर याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकली मी आणि थोडंसं कसुरी मेथी टाकायची आहे. तर कसुरी मेथीमुळे ना जरा छान अशी टेस्ट येते याची. तर अशी कुस्करून मी कसुरी मेथी टाकली आहे. आणि आता हे सगळं जे आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा ना एक छान असा डो तयार करायचा आहे.
काय?
तर आता हे जो बाऊल आहे ना तो एका साईडला ठेवून दिला आणि त्यानंतर एक छोटीशी प्लेट घेतली इथे. तर याच्यामध्ये ना आता 2 चमचे मी मैदा घेणार आहे. तर याच्यामध्ये ना थोडीशी हलकी अशी कसुरी मेथी हाताने क्रश करून टाकली आणि त्यानंतर ना याच्यामध्ये थोडंसं तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ, एक चिमूटभरच मीठ टाकले मी एवढ्या 2 चमचे मैद्यासाठी. तर आता हे जो मैदा घेतलेला आहे ना प्लेटमध्ये त्याला ना थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये ना गुठळ्या वगैरे नाही झाल्या पाहिजे. तर हे बघा, हे अशा प्रकारे मी तयार करून घेतले, ना जास्ती पातळ ना जास्ती घट्ट. तर एका साईडला ठेवून दिलं आणि आता हे जे आपण बाउलमध्ये जे तयार केलेला गोळा आहे तो घेतला आणि याला ना अशा प्रकारे जसं आपण कोथिंबीर वडी वगैरे बनवण्यासाठी जसं पीठ जे थापतो ना तशा प्रकारे याला थापून घ्यायचं किंवा याचे ना गोल गोल गोळे बनवून जरी हे आकार दिला ना तरी पण चालतो, पण इथे ना मी चौकोनी चौकोनी असा आकार देणार आहे याला. तर थोडंसं ना याला म्हणजे सेट झालेलं नसतं, त्यामुळं कधीकधी आकार वाकडा तिकडा पण होऊ शकतो. पण याला ना असं चमच्याने मी असं एकदम प्लेन केलं आणि हे साईडने जे किनार आहे हे पण एकदम प्लेन करून घेतली. आणि त्यानंतर ना याला चाकूनी असं जसं आकाराचा आपल्याला पाहिजे तसा आकार कट करून घ्यायचा आहे. आणि जास्त एकदम हे चिकट पीठ नसतं, त्यामुळं ना थोडंसं सैल असतं, त्यामुळं आकार थोडासा बिघडू पण शकतो, पण आपण हाताने नंतर ना ठीकठाक करून त्याला व्यवस्थित करून फ्राय करायचं असतं. तर इथे मी जास्ती बारीक वगैरे वड्या केलेल्या नाहीत, तर अशा प्रकारे केलेल्या आहेत वड्या. आणि आता इथे ना ह्या वड्या फ्राय करण्यासाठी पॅन ठेवलं गॅसवरती, त्याच्यामध्ये ऑइल टाकलं आणि आता हे वडी ना आपण असं सहजरित्या हाताने नाही उचलू शकत, त्यामुळं मी इथे भातवाडी घेतली आणि ह्या भातवाडीने हे अशा प्रकारे उचलून याचा आकार जो थोडाफार बिघडलेला असतो त्याला असा हाताने व्यवस्थित करून हे जे आपण बॅटर तयार केले ना त्यामध्ये डीप करून याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे.
तर आता इथे नाश्ता जो आहे तो तयार झालेला आहे आणि खूप छान छान अशा वड्या झाल्या होत्या याच्या. तर वैभवदादाने अगोदर टेस्ट केली.
लिस्टमध्ये फक्त तीन चारच प्रोडक्ट झाले.
नाही.
बिस्किट दे मला. घेऊ मी? घेऊ? कुठं हवा आहे? ओके. एक ट्रॉली पूर्ण भरली, मी दुसरी ट्रॉली घेतली आता. लिस्ट.
तर फ्रेंड्स, आता इथे आम्ही दोघे माई लेकरांनी नाश्ता करून घेतला आणि अनुताई गेलेली आहे आंघोळीला. तर तिची आंघोळ होत होती तोपर्यंत आम्हाला खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही दोघांनी नाश्ता करायला घेतली, सुरुवात केली. आणि पोटभर नाश्ता झाल्याच्यानंतर नंबर येतो चहाचा. तर इथे बघा अद्रकवाली चहा ठेवली आहे. तर आता इथे कडक अद्रकची चहा तयार झालेली आहे आणि आता पोटभर नाश्ता पण झाला आहे, चहा पण झालेला आहे तयार. तर आता मी चहा वगैरे घेते आणि हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.